नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर अजूनही बऱ्याच मुलांचे फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची, या दुरुस्तीसाठीच मुदतवाढ देण्यात आली. ही मुदतवाढ विभाग स्तरावर देण्यात आली. त्यामुळे कोणकोणते उमेदवार आपल्या फॉर्ममध्ये बदल करू शकतात, तसेच किती तारखेपर्यंत आपल्याला त्यामध्ये बदल करता येईल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, अमेझॉन इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे रिपब्लिक सेल. हा सेल 20 ते 23 जानेवारी दरम्यान चालणार आहे. यातून आपल्याला 50% ते 90% डिस्काउंट मिळू शकतो. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकद्वारे जर गेलात तर आपल्याला 5% अजून एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकतो. यामध्ये आपण पुस्तके, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल फोन, गॅजेट यासारखे अनेक उपकरणे खरेदी करू शकतात. त्यामुळे 20 ते 23 जानेवारी दरम्यान असलेल्या सेलचा संधी करा व आपल्याला आवश्यक असलेली वस्तू नक्कीच खरेदी करा. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर अनेक मुलांचे फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची, यासाठी विभाग स्तरावर 21 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान ही मुदतवाढ देण्यात आली. ही मुदतवाढ फक्त 5 दिवसांसाठी आहे, जेणेकरून पुढे प्रोसेस लवकर सुरू होईल. मित्रांनो, यामध्ये आपण आपला ड्रॉप कॉपी फॉर्म सर्टिफाईड करू शकतात, नॉन क्रिमिलेयरमध्ये बदल करू शकतात, तसेच कास्टमध्ये काही बदल करायचा असेल तो सुद्धा करू शकता. तसेच आपला अजून काही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेमसुद्धा तुम्ही तेथे जाऊन सोडवू शकता. मित्रांनो, ही मुदत फक्त 5 दिवसांसाठी, त्यामुळे तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही पवित्र केंद्रात जाऊन लवकरात लवकर सोडवून घ्यावा. मित्रांनो, कशा पद्धतीने आपण फॉर्ममध्ये बदल करू शकतो याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या व्यक्तीचे प्रोफाईल असेल त्या व्यक्तीलाच तिथे स्वतः जाणे अनिवार्य आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला स्वतः एक अर्ज करावा लागेल. त्या अर्जामध्ये स्वतःचे नाव तसेच आपल्या फॉर्ममध्ये काय बदल करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती त्या अर्जामध्ये द्यावी लागेल. त्यानंतर आवश्यक असलेली सर्व डॉक्युमेंट सोबत न्यावे लागतील. त्यानंतर आपल्याला ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी एक द्यावं लागेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला एकदाच मुदत मिळणार आहे, त्यामुळे आपल्याला आवश्यक असलेले जे काही बदल करायचे आहेत ते एकदाच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे मुदत मिळणार नाही किंवा यापुढे मुदतवाढ देखील दिली जाणार नाही. त्यामुळे आवश्यक असलेले बदल याच वेळी करून घ्या. मित्रांनो, फॉर्ममध्ये चूक होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये काय बदल करायचे ते एका कागदावर लिहून घ्या, जेणेकरून तेथे गेल्यावर आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये काय बदल करायचे याची संपूर्ण माहिती आपल्याला असेल व फॉर्म ओपन केल्यानंतर आपण ते सर्व बदल एकाच वेळी करा व त्यानंतरच आपला फॉर्म सबमिट करून सर्टिफाईड असलेली प्रिंट घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही.
आपल्याला फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी विभाग स्तरावर जावे लागणार आहे. हे विभाग या पद्धतीने आहे: पुणे, कोल्हापूर, नागपूर, औरंगाबाद, लातूर, नाशिक आणि अमरावती हे असे 7 विभाग आहेत. तेथे आपल्याला प्रत्यक्ष जाऊन आपल्याला आवश्यक असलेला बदल आपण आपल्या फॉर्ममध्ये करू शकता. तसेच आपला फॉर्म सर्टिफाईड असेल तरी देखील आपण आपल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकता, जर आपल्याला करायची असेल तर. त्यामुळे मित्रांनो, ही शेवटची संधी असणार आहे. यापुढे कुठलीही संधी मिळणार नसून आपल्याला आवश्यक असलेला बदल आपण फॉर्ममध्ये नक्कीच करा. मित्रांनो, विभागस्तरीय पत्त्यासाठी आपण स्क्रीनवर असलेल्या इमेजमध्ये सुद्धा बघू शकता किंवा पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला व्हिजिट करून आपल्याला संपूर्ण ॲड्रेस विभाग स्तराचा मिळून जाईल. तसेच हा मुदत फक्त 25 जानेवारीपर्यंत आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून पुढे संधी मिळणार नाही व आपण स्पर्धेतून बाहेर होणार नाही याची काळजी सर्व उमेदवारांनी घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.